स्टार प्रवाहावरील lagnachi bedi ही मालिका आता एका रंजक वळणावर आहे. मालिकेत काय घडतंय हे पाहायला प्रेक्षकांना आवडतंय. तर आता सावीसोबत पिकनिकला मधू, राघव आणि सिंधू गेलेत. तर पिकनिकच्या बसला अपघात होतो. त्यात राघव मधू आणि सिंधू यापैकी सिंधूचा जीव वाचवतो, पण मधू बसमध्येच राहिली हे त्याच्यानंतर लक्षात येतं. त्यामुळे आता मालिकेत मधूचा मृत्यू होणार आहे. पाहुयात हा खास प्रोमो.
प्रत्येकाने हळूहळू एक एक करून बाहेर या. सिंधू ये सावकाश. मधू, मधू, मधू प्लीज बाहेर ये.
शेवटी सिंधूचीच निवड केली की नाही?
राघव आणि सिंधू वाचवू शकतील का मधूचा जीव, असं कॅप्शन या प्रोमोला देण्यात आलंय. मालिकेचा हा भाग सोमवार बावीस जानेवारी दुपारी एक वाजता आपल्याला स्टार प्रवाहावर पाहता येणार आहे. मालिकेत आता पुढे काय घडणार, सिंधू राघव मधूचा जीव वाचवू शकणार का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मालिकेत आता पुढे काय घडणार यासाठी तुम्ही उत्सुक आहात काय, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.